बेडग जिल्हा परिषद मतदारसंघातून गतवेळी मनोज मुंडगनूर भाजपच्या तिकिटावर निवडून आले. उमेश भाऊ पाटील यांचा चारही गावात संपर्क असल्यामुळे या विजयात त्यांचा मोलाचा वाटा राहिला होता. मात्र यावर्षीच्या जिल्हा परिषद निवडणुकीत मागासवर्गीय महिला आरक्षण आल्याने इच्छुकांचा हिरमोड दिसून येत आहे. या मतदारसंघात बेडग, मल्लेवाडी, नरवाड, विजयनगर ही गावे येतात. मात्र बऱ्यापैकी उमेदवारांचा बेडगमध्ये संपर्क आहे. नरवाड, विजयनगर अथवा मल्लेवाडीमध्ये त्यांचा संपर्क नसल्याचे सध्या चित्र दिसत आहे. या पार्श्वभूमीवर सध्या इच्छुक असलेले राधा रणजीत कांबळे यांची मतदारसंघावर जनसंपर्काच्या जोरावर चांगली पकड दिसून येत आहे. मल्लेवाडी, नरवाड, विजयनगरमध्ये मोठा संपर्क असलेले, कामगार योजनेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले रणजीत कांबळे आहेत. याचा फायदा त्यांच्या पत्नी राधा कांबळे यांना होऊ शकतो. यामुळे जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांची मोठी पकड दिसून येत आहे. तसेच कामाचा माणूस म्हणून रणजीत कांबळे यांच्याकडे पाहिले जाते. सर्वसामान्य जनतेची कामे त्यांनी नेहमी केली आहेत. गावात कामाच्या माध्यमातून पोहोचल्यामुळे जनतेतून त्यांच्या पत्नी राधा कांबळे यांच्या नावाला पसंती मिळत असल्याची चर्चा सध्या मतदारसंघात आहे.